दरवर्षी अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षात म्हणजे साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात मृग नक्षत्रावर कोल्हापूरमध्ये भरणारी ही पट्टणकोडोलीची विठ्ठल बिरदेव यात्रा.
अन छत्रपती किल्ल्याला या कोल्हापूर जिल्ह्याला, अन कोल्हापूर जिल्ह्याला हातकणंगले तालुका, अन तालुक्याच्या बाजूला पट्टणकोडोली गावाला, अन पट्टणकोडोली गावाला विठू बिरू देवाला, अन उभा राहिल्या जाग्याला वंदितो मी कुणाला.
तर मी आहे आता पट्टण कोडोलीच्या या यात्रेमध्ये. मागे बघू शकता पूर्णपणे जत्रा भरली आहे. भयंकर गर्दी असते या पट्टण कोडोलीच्या यात्रेमध्ये. तीन दिवस चालणारी ही यात्रा. ह्या यात्रेला आंध्र प्रदेश, गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटका या चार राज्यातून भाविक येत असतात. माझ्या मागे तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे. या यात्रेचं मुख्य आकर्षण असतं ते फरांडे बाबांचं ते हेमाड नृत्य, आणि ते हेमाड नृत्य थोड्याच वेळात चालू होणार आहे. गर्दी भयंकर आहे इथे. बघूया आपल्याला ते बघायला मिळतं की नाही. मी पूर्णपणे ट्राय करणार आहे ते हेमाड नृत्य कॅप्चर करायचं. धनगर समाजाचं आराध्य दैवत असलेलं माझ्या मागे बघता येते विठ्ठल मंदिर.
बिरदेवाच्या परीक्षेला उतरलेल्या खेलू वाघमोडे या भक्ताचे वंशज अजूनही एकवीस दिवसांचा प्रदीर्घ प्रवास करून पट्टणकोडोलीला येतात. पट्टणकोडीत येऊनही देवाची भेट घडेना म्हणून खेलोबांनी स्वतःच्या शरीरावर तलवारीचे घाव घालून देह संपवण्याचा प्रयत्न सुरू केला होता, परंतु देवाच्या सामर्थ्याने असे घडले नाही. या उलट देवानेच आपल्या दुसऱ्या प्रिय भक्ताला महालिंगरायाची स्मृती म्हणून खेलोबाच्या हातात आणखी एक तलवार दिली. अशा दुहेरी तलवारींनी खेलोबाचा खेळ सुरू झाला आणि याच खेळाला जगप्रसिद्ध हेडा नृत्य म्हणून ओळखले जाते. तीन दिवसाच्या यात्रेमध्ये देवाची पाच वेळा पालखी निघते. भंडाऱ्याची मुक्त उधळण, ढोलाचा निनाद यांनी अख्खा आसमंत गजबजून जातो. साधी भोळी भक्ती, भंडाऱ्याची उधळण, घोंगड्यांची बाजारपेठ अनुभवायची असेल तर तीन दिवस चालणाऱ्या या पट्टणकोडोलीच्या यात्रेला एकदा तरी भेट देणे गरजेचेच आहे.
मंडळी, मी आता मंदिरात होतो. मंदिरात तर एवढा भंडारा उधळला जातोय, लिटरली तो डोळ्यात जाऊन डोळे झोंबायला लागलेत. You can see, डोळे अक्षरशः खूप लाले लाल झालेत. आतमध्ये बिना गॉगलचं अशक्य आहे आणि सारखा सारखा जो भंडारा होता तो डोळ्यात जात होता, त्याच्यामुळे डोळे अक्षरशः झोंबायला लागले होते. त्याच्यामुळे मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. आणि मगाशी जे आपण बघितलं ते हेमा नृत्य, जे फरांडे बाबांचं नृत्य इथं होतं, ती इकडची स्पेशालिटी म्हणता येईल. पूर्णपणे सगळीकडे नुसताच भंडारा भंडारा झालेला आहे. जवळजवळ दहा टनाच्या वरती या पट्टणकडोलीमध्ये आज, उद्या आणि परवा ह्या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भंडारा उधळला जातो, म्हणून याला हळदी फेस्टिवल सुद्धा म्हणतात. आणि हा हळदी फेस्टिवल मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.